मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आले केडगावमध्ये पूजेसाठी. नवनाथ पोथी लावली होती मावशींनी, त्याचं उद्यापन आहे आज. सगळी तयारी झाली पा, पूजा वगैरे झाली, पोथी वाचली. आता नवनाथ नऊ मुलं जेवू घालायचेत ना, ते मुलं आता येत आहेत, तोपर्यंत ही तयारी करून ठेवली त्यांची येण्याची. आल्यानंतर त्यांचे पाय वगैरे धुवून आतमध्ये त्यांना जेवायला बोलवतील. अशी मी तयारी करून ठेवली आत्ता आल्यावर. व्हिडिओ बनवते ना मी, तर ते पूजा वगैरे त्यांनी कशी केली, त्याचा संकल्प वगैरे काय आहे, कसा आहे, ते सगळं त्या सांगतील मावशी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
जुना पगडे थोडं.
मुलं आले जेवायला.
चला तिथं.
आत्ताच मुलं जेवण करून गेलेत. आज मावशी सांगतील त्यांचा अनुभव, कशासाठी पोथी वाचली त्यांनी आणि अनुभव सांगतील त्यांचा. या मावशी. मावशी, पोथी कधीपासून सुरू केली तुम्ही?
गुरुवारी 15 ऑगस्ट पासून.
हा ना.
हा, मी जे संकल्पासाठी केली होती ते संकल्पाचं फळ मला आता पोथी चालू असतानाच मिळालं.
हा ना.
ज्याच्यासाठी केली.
हा हा, श्रावण महिन्यात केली ना ही पोथी सुरू तुम्ही?
हो, पहिलंच वर्ष आहे, पहिलंच वर्ष अगदी मनोभावाने केली.
हा.
आणि ते पूजा चालू असताना मला ज्याच्यासाठी केलं होतं ना, त्याच्यावरून फोन आला.
हा, हा. हा का?
हा.
मग तुमची संकल्प पूर्ण झाला म्हणायचा.
होती आणि नवनाथांचं केलं तर पूर्ण होतच, हे माझा अनुभव.
हा ना. आणि अजून काय सांगू शकता तुम्ही पुढचे अजून 5 वर्ष पूर्ण करणार आहेत.
5 वर्ष. 5 वर्ष करणार.
हा ना.
आता सगळ्यात महत्वाचं ते
प्रत्येकाच्या नवनाथांचे भक्तीसारखा पारायणामध्ये हे मिळून 40 अध्याय आहेत आणि ते प्रत्येक अध्यायाचं त्याचं कशासाठी आहे, काय आहे, त्याचा सगळं उल्लेख दिलेला आहे. कोणता अध्याय कशावर आहे त्याचं पूर्ण आहे. ते पूर्ण वाचल्यावरच माणसाला कळतं आणि ते बरोबर त्या टायमाला होतं.
आणि त्या ज्यावेळेस तुम्ही अध्याय वाचत होते त्यावेळेस त्याचं जेवणाचं वगैरे कसं करत होते तुम्ही? उपवास धरला होता 9 दिवस?
दिवसभर काही नाही, जास्त काही खाल्लं नाही, म्हणजे असं नाही का उपवास कडकडी उपवास धरला संध्याकाळीच आणि लसूण कांदा पूर्ण वर्ज्य केला 9 दिवस.
हा ना.
हा, घरातच नाही झालं त्याची
भाजी वगैरे काहीच बनवली नाही कोणालाच?
नाही, पूर्णच नाही. त्याच्यात जसं दिलेलं होतं आहे ग्रंथात ना, पूर्ण तसंच केलं 9 दिवस.
हा हा. काकांनी म्हणजे जे स्वयंपाक तुम्ही बनवत होते ते काका व्यवस्थित खात होते का? चिडचिड वगैरे करत होते?
हो, पूर्ण कोणीच नाही काही असं, मुलांनी पण नाही आणि त्यांनी पण नाही की बाबा.
हा हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि असं नाही का कंटाळा पण नाही आला किंवा आळस पण नाही जाणवलं काही.
देवाची पूजा मांडली घरात म्हटल्यावर तसं होणारच ना.
हा.
हम्म.
पूर्ण 9 दिवस बरोबर घेऊन करून घेतलं त्यांनी माझ्याकडून आणि त्याचं फळ मला मिळालं.
तुम्हाला म्हणजे तुम्हाला असं नवनाथांनी आदेश दिला होता, आदेशनुसार तुम्ही सगळं व्यवस्थित केलंय.
हो, पहिलं मी भक्तिसार 3 दिवसाचं केलं होतं, 9 अध्यायाचं.
हा हा.
त्याच्यात नाही काही जास्त पाळलं, पण मग नंतर मला असं मनात ठरवलं का मी करणार.
हम्म हम्म.
मग मी लगेच अचानक सुरू केलं आणि ते व्यवस्थित झालं आणि त्याचं फळ निश्चित मिळालं.
हा हा.
सगळ्यांनी करा, मनोभावे करा. आणि आता हे ताट ते मला वाटते वरच न्यावं.
मित्रांनो, पूजेसाठी आले मी आज. मावशीने त्यांचा अनुभव शेअर केला, तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला जे आवडलंय ते ते व्यवस्थित सांगा, लाईक करा, शेअर करा. आणि मावशीने जे सांगितलं ना अनुभव त्यांचा, तर तो खूप खरंच खूप छान होता. नवव्या दिवशी त्यांना जे फळ मिळालं ना ते तुम्हाला सांगितलं त्यांनी. मी चालले आता केडगावमधून, मुलं आले असतील शाळेतून, त्यामुळे घाई घाई जाते मी आता. मावशी इथं आपल्यासोबत, त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केला तुम्हाला. आता त्या बोलतील माझ्यासाठी काहीतरी.
मित्रमैत्रिणींनो, हिच्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि खूप प्रतिसाद द्या आणि हिचे व्हिडिओ आवर्जून बघत जा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. <laughs> ओके मॅम, मावशी thank you तुमच्या.
<laughs>
चला येऊ मावशी मग.
हो, नक्की ये परत.
चालतंय. हो हो हो.